नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीतील छोटासा गोड पदार्थ म्हणजे खुसखुशीत शंकरपाळी. आणि खुसखुशीत शंकरपाळी तर सगळ्यांना फारच आवडते. भरपूर लेयर्स असणारी, तोंडात विरघळणारी अशी शंकरपाळी सगळ्यांना फारच आवडते. खुसखुशीत शंकरपाळी करण्यासाठी मी इथे तीन कप मैदा घेतलेला आहे. तीन कप मैदा म्हणजे जवळपास तो अर्धा किलो मैदा आहे. मैदा मी छानपैकी चाळून घेत आहे. आता यात मी अर्धा कप बारीक रवा टाकून घेत आहे. हा झिरो नंबरचा रवा आहे किंवा याला चिरोटी रवा देखील असे म्हणतात. रवा टाकल्यामुळे शंकरपाळी आपली फारच खुसखुशीत आणि अगदी हलकी फुलकी होते. नंतर यात चिमूटभर मीठ टाकून घेते. त्यानंतर अर्धा कप साजूक तूप ते गरम करून घेते. आपल्याला मोहन अगदी कडकडीत टाकायचं आहे. तुपाचे गरम मोहन टाकल्यामुळे आपल्या शंकरपाळीला फारच छान लेयर्स येतील. पहा, अशा प्रकारे आपल्याला मैद्यामध्ये तुपाचे मोहन हे टाकून घ्यायचे आहे. अतिशय गरम असे हे मोहन आहे. आता हे आपल्याला हाताने अजिबातच हलवायचे नाही, इतके गरम गरम मोहन आहे. ते एका चमच्याच्या साहाय्याने आपण हलवून घेत आहोत आणि थोडेसे कोमट झाल्यानंतर आपल्याला हाताने छान ते चोळून घ्यायचे आहे. ते थोडेसे कोमट होतपर्यंत आपण बाजूला ठेवू. तोपर्यंत इथे कढईमध्ये अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा कपच एवढे पाणी टाकून घेतलेले आहे. मी अर्धा कप साखरेच्या वरती अजून एक चम्मच भरून साखर टाकून घेतलेली आहे, कारण आपण अर्धा कप रवा देखील घेतलेला आहे. आता आपल्याला फक्त साखर विरघळूस्तर पाणी गरम करायचं आहे, त्याची तार अजिबातच करायची नाही. हे मिश्रण गार होई तोपर्यंत आपण आपले तूप टाकलेला मैदा हे कोमट झालेले आहे. आता आपण छान हाताने ते चोळून घेऊया, म्हणजे सगळ्याच मैद्याला तूप हे सारख्या प्रमाणात लागले जाईल. तूप लावलेला मैदा आपला छान चोळून झालेला आहे. त्याची मुटकी देखील छान वळत आहे, म्हणजे तूप सगळीकडे चांगले लागलेले आहे. आता साखर घातलेले पाणी देखील आपले गार झालेले आहे. ते मैद्यामध्ये थोडे थोडे टाकून मैद्याचा गोळा तयार करून घेऊयात. आपल्याला पिठासारखा गोळा हा अजिबातच मळायचा नाही, फक्त मैदा हा जोडत जोडत जायचा आहे. असे केल्याने शंकरपाळीला लेयर्स हे छान येतात. शंकरपाळ्याचे पीठ आपले मळून झालेले आहे. एक दहा मिनिटांसाठी आपण रेस्ट करायसाठी ठेवून देऊयात. दहा मिनिटांनंतर पहा, पिठाचे असे आपण सारखे चार भाग करून घेऊयात आणि फक्त दाबून दाबून त्याचा गोळा तयार करून घेऊयात. लाटण्याच्या मदतीने आपण आता जाड पोळी लाटून घेऊयात. जेवढी जाड पोळी आपण लाटू तेवढे आपल्याला जास्त लेयर सुटलेले दिसतील.
पोळी लाटताना त्याच्या किनाऱ्यांना चिरा पडत आहे, म्हणजेच आपले पीठ हे बरोबर आहे. जेवढी जास्त पोळी जाड आपण लाटू तेवढे आपल्याला शंकरपाळी शिजण्यासाठी वेळ लागणार आहे. शंकरपाळी ही आपल्याला अगदी मंद आचेवरच तळायची आहे, तरच त्याला लेयर्स हे छान सुटत जातात आणि ती आतपर्यंत छान शिजली जाते. पोळी आपली लाटून झालेली आहे. चिरा पडलेल्या त्याची किनार आता काढून घेते. चिरा काढून घेतल्यानंतर पहा, आपला हा छान चौकोन तयार झालेला आहे. आता ह्याला शंकरपाळीच्या आकाराचे कट देऊन घेते. अशाच प्रकारे सगळ्या पिठाचे पोळ्या लाटून त्याला शंकरपाळीचा आकार देऊन घेते. पहा, सगळ्याच पिठाच्या मी शंकरपाळ्या ह्या करून घेतलेल्या आहेत. आता त्या तळायला घेऊयात. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. शंकरपाळी तळण्यासाठी तेल आपल्याला अगदी हलकेसेच गरम पाहिजे आहेत. जास्त गरम जर झाल्या तर ते आतपर्यंत शिजणारही नाही आणि त्यांना पदरही सुटणार नाहीत. पहा, अशाच प्रकारे आपल्याला तेल गरम पाहिजे आहे. अगदी स्लो गॅसवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर अगदी मिनिटभर त्या हलवायच्याच नाही. शंकरपाळ्या तेलात टाकल्यानंतर त्या अजूनच नाजूक होतात. जर त्या हलवल्या तर त्या लगेचच तुटून जातील. मिनिटभरातच ह्या शंकरपाळ्या अगदी दुप्पट झाल्यासारख्या दिसतात, तेव्हा त्यांना थोडेसे हलवून घ्यायचे. साधारणतः एक तीन ते चार मिनिटांमध्ये आपल्या शंकरपाळ्या ह्या शिजून तयार होतात. शंकरपाळ्यांना असा छान लालसर रंग आल्यानंतरच त्या तेलामधून काढायच्या. अगदी पांढऱ्या असल्या तर त्या आतून कच्च्या राहतील. अशाच प्रकारे सगळ्या शंकरपाळ्या मी स्लो गॅसवर तळून घेते. ह्या शंकरपाळ्या फारच खुसखुशीत आणि फारच छान होतात. मी सांगितलेलं प्रमाण हे अगदी बरोबर आहे, पण त्यातल्या त्यात तुम्ही एक चम्मच मोहन जर कमी टाकलं तरी देखील चालेल. पहा, शंकरपाळी अगदी दुप्पट फुलते आहे. शंकरपाळी तळण्यासाठी तेल देखील हे शंकरपाळ्या बुडतील इतके असावे. या शंकरपाळीमध्ये आपण साजूक तुपाचे मोहन टाकलेले आहे, त्यामुळे शंकरपाळ्याची चव ही इतकी छान लागते. पहा, कलर पण त्याचा किती छान आलेला आहे.
ही शंकरपाळी अतिशय हलकी आणि खाताना अजिबातच तोंडाला अशी चिटकत वगैरे नाही. ती फारच छान लागते. तोंडात टाकताच ती विरघळली जाते. पहा, ही शंकरपाळी किती छोटी आहे, पण ती तेलात टाकल्यानंतर तिचा आकार हा दुप्पट तिप्पट होतो. अशी ही साधी सोपी तोंडात विरघळणारी शंकरपाळीची रेसिपी नक्की करून पहा. सांगितलेलं प्रमाण हे देखील अतिशय योग्य आहे. पहा, शंकरपाळीला किती छान लेयर्स पडलेले आहेत आणि ती अतिशय खुसखुशीत देखील आहे. अगदी बोटांनी देखील ती तुटली जाते. या दिवाळीत अशी ही खुसखुशीत शंकरपाळीची रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला ही ती फारच आवडेल आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.